नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपी मध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपी मध्ये सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येतो नवनवीन. मी ह्या वेळेस तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. याला परवळ म्हणता. कोणी बघितलं असेल किंवा कोणी नसेल, ज्याने बनवलं असेल त्यांना नक्की माहिती असेल याला काय म्हणता असं परवळ. तर ही रेसिपी कशी बनवायची ही मी तुम्हाला दाखवणार आहे. याला तुम्ही शिलूनही करू शकता आणि डायरेक्टही करू शकता. मी डायरेक्ट बनवणार आहे आज. तर हे कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे आज. अति चविष्ट अशी भाजी लागते याची वाली. तर हे कसे कट करायचे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आधी आपल्याला त्याचे साईडचे पार्ट्स कट करून घ्यायचे आहेत. असे दोन भाग करून घ्यायचे आपल्याला. जर याच्यात कडक बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत, कवड्या असतील तर काढायच्या नाहीये. अशा प्रकारे लांब लांब आपण कट करून घ्यायचे त्याला. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीची रेसिपी ही लगेच होते. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व परवळ हे कट करून घेते. अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहेत लांब लांब. हे बघू शकता, जास्त जाडी नाही बारीकही नाही. आता ही भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी तेल तापवून घेतलेलं आहे. मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल तापवून घ्यायचे आपल्याला चांगलं. तेल तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा एवढी मोहरी टाकायची आहे आणि अर्धा चमचा इतकं जिरं टाकायचं आहे आपल्याला. जिरं आणि मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता याच्यात आपल्याला मिरच्या टाकून घ्यायचे. मिरच्या लांब चिरलेल्या आहेत, तुम्ही छोट्याही चिरू शकता. मी तर 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं लसूण टाकते मी चिरलेले. मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आहे. मिरच्या चांगल्या तळल्या गेल्या की त्याच्यात आपल्याला हळद टाकायची. मी अर्ध्या चमच्याला कमी एवढी हळद टाकते. परतून घेऊ आपण मस्त. काहीच एवढं लागत नाही ह्या भाजीला, एकदम कमी साहित्यात तयार होते आणि झटपट होते. आता मी याच्यामध्ये हे आपले चिरलेले परवळ धुवून टाकून देते. आता मी सर्व चिरलेले परवळ याच्यात टाकून घेतलेले आहे. आता परतून घेऊ याला आपण सर्व. आता याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यावर परतून घ्यायचंय.
आता याला आपण टाकून घेऊ, थोडी भाजी शिजेल तोपर्यंत. बघून घेऊ आपण आपली भाजी शिजली की नाही. पूर्ण तेल सोडलेलं आहे भाजीने, पाणी सोडतंय ती भाजी बघा, बघा शिजलेली आहे. जास्त एकदमही शिजवायची नाही ती भाजी. आता याच्यात मेन वस्तू म्हणजे आपल्याला शेंगदाण्याचे कूट टाकायचे. 2 मोठे चमचे एवढं मी शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही याच्यात बटाटाही ऍड करू शकता. आता शेंगदाण्याचे कूट टाकून आपल्याला तिला थोडीशी होऊ द्यायची, म्हणजे शेंगदाण्याचे कूट हे शिजेल थोडंसं, म्हणजे कच्चा पण निघेल त्याच्याला. आता अशीच आपण हिला 2-3 मिनिटं न झाकता होऊ द्यायची आपल्याला. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आपल्याला. त्याच्यात थोडंसं आपण मस्त कोथिंबीर टाकून घेऊ, परतून घेऊ. अगदी झटपट तयार होते ही भाजी. बघा तयार आहे आपली परवळची भाजी. दिसायलाही छान वाटते आणि खायलाही तेवढी चविष्ट आणि फायदेमंद आहे. या भाजीचे खूप फायदे आहेत, डोळ्यांसाठी खूप फायदेमंद आहे ही भाजी. पाचनतंत्रही चांगलं असतं ही भाजी खाल्ल्याने. ज्याला वजन घटवायचे असेल त्याच्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि ही भाजी खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. तर चला मग तुम्ही पण केव्हा बनवता ही परवळची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली तुम्ही ही ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Thank you.